नमस्कार.
अनंत चतुर्दशी नावाप्रमाणेच हे भाद्रपद महिन्यातील चतुर्दशीला साजरा केला जाणारा सण आहे. यंदा 6 सप्टेंबर 2025 रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार असून या दिवशी गणपतीचे विसर्जन केले जाते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. चला तर या अनंत चतुर्दशी तिथीचे, सणाचे, अनंत व्रताचे महत्त्व माहिती जाणून घेऊया. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. या तिथीला भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करण्याची परंपरा आहे, म्हणूनच तिला अनंत चतुर्दशी म्हणतात. याशिवाय अनेक ठिकाणी या तिथीला चौदस असेही म्हणतात. या व्रतामध्ये भगवान विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंताची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जाते. हिंदू पंचांगानुसार अनंत चतुर्दशी हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी गणपती विसर्जनही केले जाते. यासोबतच विष्णूंच्या पूजेसाठीही ही तिथी विशेष मानली जाते. या व्रताचे महत्त्व अनंत म्हणजे जे कधीही मावळत नाही किंवा संपत नाही अशा विष्णूंचे पूजन, भगवान विष्णूंच्या न संपणाऱ्या अनंत रूपाची पूजा. हे काम्यव्रत असून याचा कालावधी 14 वर्षांचा आहे. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत 14 वर्षे 14 गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची हे व्रत पूर्ण करतात. हे व्रत सार्वत्रिक नाही. कोणी सांगितले तरच किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास हे व्रत घेतात व मग ते कुळात चालूच राहते. पांडवांना द्यूतात हरल्यावर 12 वर्षे वनवास व 1 वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. पुढे या आपत्तीतून सुटका व्हावी म्हणून अनंत व्रत करण्याचा भगवान श्रीकृष्णांनी उपदेश केला, अशी आख्यायिका प्रचलित आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्री विष्णूंची अनंत या नावाने पूजा केली जाते. एका चौरंगावर विष्णूचा किंवा लक्ष्मीनारायणाचा फोटो मांडून समोर सर्वतोभद्र मंडल काढतात. त्यावर पूर्णपात्र ठेवून अष्टदल काढतात. त्यावर 7 फणांचा दर्भाच्या अंकुराने युक्त शेषनाग ठेवून त्यापुढे हळदीने रंगवलेला 14 गाठींचा दोरा ठेवतात. कुंभाला वस्त्राचे वेष्टन करतात व शेष व यमुना यांची पूजा करतात. त्यानंतर विष्णूची 16 उपकारांनी पूजा करतात. अंगपूजा, आवरणपूजा, नामपूजा अशा अंगभूत पूजा यामध्ये असतात. त्यानंतर दोरकाची प्रार्थना करून 14 गाठींचा दोरा हातात किंवा गळ्यात बांधतात. जुन्या दोऱ्याचे विसर्जन करतात. वडे आणि घारगे यांचे वाण देतात आणि व्रतदेवतांचे विसर्जन करतात. 14 प्रकारची फळे, 14 प्रकारची फुले, 14 प्रकारची धान्ये आणि 14 प्रकारचे नैवेद्य या दिवशी दाखवतात. हे व्रत 14 वर्षे आचरावे असे सांगितले असले तरी अनेक लोक ते आजन्म पाळत असतात. ह्या व्रताची कथा सत्यनारायणाच्या कथेसारखीच थोड्याफार प्रमाणात आहे. असे मानले जाते की अनंत चतुर्दशीचा दिवस होता.
जेव्हा भगवान विष्णूंनी विश्वाच्या निर्मितीसाठी 14 लोकांची निर्मिती केली. हे 14 लोक तल, अतल, वितल, सुतल, सलातल, रसातल, पाताल, पृथ्वी, भव, स्वः, जन, तप, सत्य, मह आहेत. म्हणून भगवान विष्णूने या सर्व जगाचे रक्षण करण्यासाठी अनंत रूप धारण केले. त्यामुळे देव अनंत स्वरूपात दिसू लागले. विधिवत हे व्रत केल्याने व्यक्तींची सर्व दुःख दूर होतात. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. एखाद्या जाणकार गुरुजींकडून अनंत व्रताची संपूर्ण पूजाविधी करून घ्यावी. इच्छित फलप्राप्तीसाठी गुरुजींना दक्षिणा अर्पण करावी. हे व्रत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात. पौराणिक श्रद्धेनुसार हे व्रत पहिल्यांदा महाभारत काळात सुरू झाले होते. या दिवशी भगवान विष्णूच्या 14 नामाचे स्मरण करावे. ती 14 नावे अनंत, ऋषिकेश, पद्मनाभ, माधव, वैकुंठ, श्रीधर, त्रिविक्रम, मधुसूदन, वामन, केशव, नारायण, दामोदर, गोविंद, श्रीहरी. आणखी महत्त्वाचे म्हणजे अनंताचा दोरा किंवा अनंत सूत्र वास्तविक वर्षभर हातात ठेवायचा असतो, परंतु शक्य नसल्यास एखाद्या डब्बीत ठेवून ती डब्बी देवघरात ठेवून रोज तिला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. पुढल्या वर्षी त्या दोऱ्याचे विसर्जन करावे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.